जरांगे पाटलाचा लय निर्णय खास, जरांगे पाटलाचा लय निर्णय खास, आरक्षण मिळव देवा माझा नवस, आरक्षण मिळव देवा माझा नवस,
आरक्षण मिळाया माझा नवासा, आरक्षण मिळाया माझा नवासा.
गावागावात जनजागृती केली, मराठी समाजाला एकी मिळून दिली, त्यांच्या नवसाचा त्यांच्या शब्दाचा सगळ्याला लय उल्हास, आरक्षण मिळाव देवा माझा नवस, आरक्षण मिळाव देवा माझा नवस,
आरक्षण मिळवले माझा नवस, आरक्षण मिळवले माझा नवस.
बीड जिल्ह्यामध्ये एक गाव मातुरी त्याच नाव, तिथं जन्मले जरांगे पाटील देव, जन्मले जरांगे पाटील देव. नारायणगडाची केली हो सेवा, आशीर्वाद दिला नगद नारायणानं. पाटील लागा कामाला, काम यशस्वीपणे पार पडन, चिंता करू नका. भांडा सरकारला आरक्षण मिळेल तुम्हाला. नगद नारायणाचा आशीर्वाद घेऊन प्रेममूर्ती शिवाजी बाबाचा आशीर्वाद घेतला. पुन्हा मनोजरावजी जरांगे पाटलानं सरकारला विनंती केली, विनंती करतो तुम्हाला आरक्षण द्या तुम्ही आम्हाला, नका तरसू मराठी समाजाला, हा निर्णय माझा खास, जरांगे पाटलाचा लय निर्णय खास, जरांगे पाटलाचा. आता हात हात टाळीवर घ्या, आरक्षण मिळाव द्यावा माझा नवस,
आरक्षण मिळवले माझा नवस, आरक्षण मिळवले माझा नवस.
सोन्याचं बाशिंग.
सोन्याच्या बासिंगा लग्न देवाचं लागत, सोन्याच्या बासिंगा लग्न देवाचं लागत, सोन्याच्या बासिंगा लग्न देवाचं लागत, सोन्याच्या बासिंगा लग्न देवाचं लागत.
आता नावाचा कार्यक्रम आहे, पाच मिनिटात कार्यक्रम पूर्ण. पुढे या. कारभारी लग्न झालं आपलं, बरं झालं ना कारभारी? तुमचं पहिलंच लग्न आहे नाही का? माझं दररोज एक लग्न आहे. <laughs> तुमचं पहिलंच आहे, पण माझं दररोज एक आहे, म्हणजे आजचं माझं पहिलंच आहे, म्हणजे एकच आहे. आता उद्या बी माझं लग्न आहे, तिकडं बीडकडे उद्या. सांगायला मोकळा आहे का तिकडे यायला नाही का? हा, उद्या मी माझं लग्न आहे, परवाही तुमच्या इकडं जवळ्याला लग्न आहे. येत्या सहा तारखेला आपला उद्धव बाबाचा जवळा, एकर जवळा, तिथे बी लग्न आहे माझं, तिथं जमन तुम्हाला यायला. हा, हे जवळ जवळ आहे. मला मिस कॉल द्या, मी तुम्हाला फोन करीन. हा नाही का? मी तुम्हाला आवडते ना?
मग म्हणलं लग्न नाही करायचं ना, आता म्हणलं आवडती आवडती. अहो मी कसं दिसते हो, जणू नाही का, मी जणू आर्चीच. मी आर्ची म्हणल्यावर तुम्ही कोण हो?
परश्या.
परश्या. असा परश्या असतंय का बाबा? अगं बाई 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 आकाश, आधी मला लग्न नाही करायचं. आ? जमलंय नाही नाही मोडत नाही मोडत. ऐका ना कारभारी, दोन बायका करू नाही, एका पुरुषा दोघी नारीन पाप वशे त्याच्या घरी. दोन बायकाची लई हवस गाड्याला, दीपाळीच्या सणाला आंघोळ करतो वाढ्याला. दोन बायका न फजिती ऐका. राधिका बळीराम गोंगे पाटील यांची कोणी या कार्यक्रमाला पन्नास रुपये दिले माझ्या बहिणीनं, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. का म्हणून दिले की आता आपल्या गावात दिली पोरगी म्हणून राधिका ताईने दिलेत पन्नास, जाऊ द्या म्हणले गेली तर पोरगी आपल्या गावाची सून झाली म्हणून दिलेत ना. हा कसा आमचा संसार आहे दोघायचा. हा कारभारी तुम्हाला मारायचं नाही का म्हणून मी तुम्हाला ऐकायची नाही. <laughs> हा तुम्हाला मारायचं नाही, मी तुम्हाला ऐकायची नाही. मग तुम्ही जर मला मारलं तर मी तुम्हाला सोडून देईन, विनोद नाना नवरा करीन. ते तिकडे एका पायावर उभे आहेत, ते लग्न आपलं व्हायला पाहिजे होतं पण झालं नाही, काय करता येईल आता, इलाज नाही काय आता, असू द्या. खरं तर माझ्या मनात होतं काकासाहेब नवरा करायचा. काकासाहेबांनी अंग काढून घेतलं, फराज गेला म्हणलं, फराज गेला. आता फराज गेला म्हणल्यावर लग्ना नवरदेव कोण करीन बाई? मी म्हणले मला म्हणे ग बाबा फरा गेला म्हणल्यावर चला आपल्याकडे टाइम कमी आहे. कारभारी प्रत्येक माणसाला दोन बायका, एक लग्नाची बायको धर्मपत्नी, एक वासना बायको शेजारी, तिने केली भल्या भल्याची बेजारी. गाव सुज्ञ गाव तज्ञ ऐकणारा चांगले लोक इथं. अध्यात्म भारुडकारांनी बोललं पाहिजे, भारुडाचा पुरावा काय दिला पाहिजे. लग्न झालंय मारक्या जीवाचं, सोंग पाहण्याकरता केलंय, पण खरं लग्न काय महाराज? येडका मदन तो केवळ पंचानन, धडक मारली शंकरा केला ब्रह्म्याचा मातेरा, इंद्रचंद्र दरारा लाविला ज्यानं तो केवळ पंचानन. अर्थात वासना बायको शेजारी केली भल्या भल्याची बेजारी. महाराज किती बायका होत्या रावणाला? ऐंशी हजार बायका होत्या. किती? ऐंशी हजार. पण कोणावर वासना गेली? सीतामाईवर. पण वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा, पहा त्या रावणा काय झाले. इंद्रा पडले भग, चंद्र झाला काळा, अनार चुकला चाळा भजनाचा. म्हणून बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याश लावला बट्टा. कामाजी कोतवाल यांनी नाडले बहुतासी, हरिहराची आभरू घेतो भैनाई त्यासी. जमदाग्नी दुर्वास नाडिले महान महान ऋषी, रुदाजी फौजदार तोही मिळाला त्यासी. हो जोहार माय बाप जोहार काया पुरीचा, जोहार माय बाप जोहार.
पूर्ण महा.
हो, म्हणून येडका मदन तू केवळ पंचानन नाव घेते माझ्या मालकाचं. आरक्षण सावधान, आता खाली, आता नीट, जरा पलकड उभा राहायचं, पलकड पलकड जवळ काय डचकत आहे डचकत आहे. सावधान विश्राम, हम्म हात खाली, आता हात आता सावधान. घेऊ ना, घ्या म्हणायचं. मी का तुमची एवढी काय? मोठ्या माणसाला कसं बोलायचं? आवाजावर बोलायचं. हा, मी तुमची एवढी नाही. उद्या जायचं आपल्या हनीमूनला नाही का? हनीमून कसं करायचं माहिती आहे? पंढरपूरला जायचं पहिल्यांदा, पंढरपूर, पुन्हा आळंदी, पुन्हा पैठण, पुन्हा शाईबाबा, नंतर आपलं गाव. असं हनीमून करायचं. पोहे टाकळी ध्यानात राहते गाव नाही का? मी तुम्हाला आवडते ना? आधी लग्न ग म्हणलंय कसं हो हो. आधी केली बारशी. चला दोन मिनिटात कार्यक्रम पूर्ण. नाव घेताना असं पदर घ्यावा आणि पदर चावून खावा. सौभाग्याचं कुंकू लेवा, मालकाचं नाव घ्यावा. संस्कृती हिंदूची, हातात बांगडी असावा, पायात जोडे असावा, गळ्यात डोरला असावा आणि कपाळाला कुंकू असा. सौभाग्याचं लेणं. पतिव्रते जायसा भ्रतार प्रमाण आणि आम्हा नारायण तैशा परी. बहिणी मालकाचं हे जे अलंकार येतं हे जपले पाहिजे, काळाची गरज आहे. उद्या संक्रांत आली ना, आता संक्रांतीला बघा ना तुम्ही, बांगड्या भरून, कपाळाला कुंकू, कपाळा भरून कुंकू, गळ्यामध्ये गळाभर सोनं आणि मालकाच्या नावाचे जोडे पायामध्ये. माझ्या बायकोने घेतले जोडे कालच. हा म्हणजे भारानी जोडे घ्यायचे. म्हणजे कोणाच्या? म्हणजे तो ह्या म्हणजे माझ्या भारानी. हो, एकच किलो कमी मी एक क्विंटलला इतकी चांदी घेतली. म्हणलं पैसे करा का म्हणलं बाबा सात आठ ग्रामचे घे म्हणलं ते भाराचे. आता लय हट्ट असते स्त्रियांचा, हट्ट फार मोठा आहे, सांगायला टाइम नाही आपल्याकडे. पुढे या. आधी केली बारशी, तेव्हा पलकड जरा. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथमार्गाची कावड, तर मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला इठुरकणीचा जोडा, तर मग पाहिला वाकरीचा वाडा. वाकरीच्या वाड्यावर नाचतो ज्ञानबराचा घोडा, ज्ञानबराच्या घोड्याला घुंगराची हलकी, तर मग पाहिली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, तर मग पाहिला गोपाळपुरा. झोपे गेले काय? जागच आहे, सारखं बघत आहे टुळू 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 टुळू. माझ्या तोंडाकडे बघत आहे, तोंडाकडे का म्हणून बघत आहे मावशी? ते म्हणते कोणाच्या बायकोला मिश्या नाही, हिला मिश्या कस काय मिश्या? माया मावशी मी बापावर गेले, बापावर मी गेले बापावर, आणि हे बी गेले की बापावर. हा, म्हणून मला मिश्या आले. पसंत आहे ना? हम्म. नांदिया गुबू गुबू. मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळात पाहिला जनाबाईचा खेळ. मग झाली आळंदीला जायची येळ. आळंदी साधू संत खास, देवरा आले आसपास, साधू संत करते सेवा, पती गेले महादेवा, महादेव पाहिले बळी. मग आली जगन्नाथ जायची पाळी, जगन्नाथ शोभा आणि आकाश पाटलाच्या माग साक्षात परमेश्वर उभा. Thank you.